parli गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याची कामे सध्या सुरू आहेत. या रस्त्यावरील अनेक ठिकाणी पुलांची कामे ही अपूर्ण असल्याने हा रस्ता अजूनही वाहतुकीसाठी मोठा अडचणीचा ठरताना दिसत आहे. parli जवळच्याच नाल्यावरील पुलाला गेल्या चार वर्षापासून प्रारंभ करण्यात आला, मात्र चार वर्ष होऊन गेल्यानंतरही या ठिकाणचा पूल झालेला नाही. गेल्या वर्षी या ठिकाणी अनेक वेळा वाहतूक बंद होण्याची वेळ पावसाळ्यामध्ये आली होती. अजूनही हा पूल रखडतच पडल्याचे दिसत आहे. त्याचबरोबर दादाहरी वडगाव जवळील एक पूल आणि अलीकडे धर्मापुरी फाट्याजवळील एक पूल अशा तीनही पुलांची कामे ही रखडलेल्याच अवस्थेत आहेत. त्याचबरोबर धर्मापुरी फाट्यापर्यंत एका बाजूने हा रस्ता तयार झाला असला तरी दुसरी बाजू मात्र खोदून ठेवलेलीच दिसून येत आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतुकीला मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होत असून अनेक वेळा अपघाताच्या घटनाही घडलेल्या आहेत. पुलांची कामे रखडलेली असल्याने या वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालेला आहे आणि पावसाळ्याच्या दिवसात तर या ठिकाणाहून प्रवास करणे हे मोठे धोकादायक व जिकरीचे काम होऊन बसले आहे. अजून पावसाळा सुरू झालेला नाही, मात्र अवकाळी पावसानेच या रस्त्याची दानादान उडाली असून ठिकठिकाणी खड्डे आणि वळण रस्त्यांवरून वाहनांची ये जा होताना अपघाताचा मोठा धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यातही संबंधित कंत्राटदार जो पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला आहे त्या पर्यायी रस्त्यावर भराव न टाकणे, त्याचबरोबर या ठिकाणी पाऊस नसताना धूळ उडणे, खड्डे, दगड अशा प्रकारची विदीर्ण अवस्था या रस्त्यांची झालेली आहे. मुख्यतः या रखडलेल्या पुलांची कामे व्हावी आणि तातडीने हा रस्ता निदान एक बाजू तरी वाहतुकीला सुरळीत करण्यात यावी अशी आता प्रवाशातून मागणी होत आहे.
रस्ता व्हायलाच पाहिजे आणि याचे निवेदन आम्ही आमदार, खासदार, पालकमंत्री पंकजाताई, धनंजय मुंडे, बजरंग बाप्पा सगळ्यांना दिलेले आहेत, नितीन गडकरी साहेबापर्यंत दिलेले आहेत, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
अ, किती वर्षापासून काम बंद आहे या पुलाचा?
दोन हजार तेवीस
दोन हजार तेवीस पासून हा पूल होत नाहीये. कितीतरी लोक पडलेत, कितीतरी ऍक्सिडेंट झालेत, कितीतरी लोकांचे हातपाय मोडलेत आणि बाराशे मुलांची इथं वाहतूक आहे, तर त्याच्यामुळे हे होणं फार गरजेचं आहे.
दोन हजार तेवीस ला पहिलं निवेदन दिलेलं आहे. सदरील पूल पुलाचं काम बंद पडल्यामुळं सगळं परळीपासून येणारं पाणी ह्या पुलाखालून जात आहे आणि ते पाणी हे पूर्ण डॅमेज होत आहे आणि पूर्ण शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसून सगळ्या शेतकऱ्याचं अतोनात भरून निघणारं नुकसान हो-, होत आहे. त्यांना वारंवार विनंत्या करून वारंवार निवेदन देऊनही ते काम करायला तयार नाही. तर भोसले, रेणुका कन्स्ट्रक्शन भोसले यांचे हे मेन कार्यकारी आहेत, तरी त्यांना त्यांचे सगळे सगळ्यांना बोलून त्यांना हे करून हे सदरील रोड बाबत नितीन गडकरी साहेब, मुख्यमंत्री, पालकमंत्री, सगळे धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई यांना पूर्ण निवेदन दिलेले आहेत. आणि हे काम तातडीने होण्याची एवढी आवश्यकता आहे की या ठिकाणी कधीही कोणताही मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आणि बाराशे चौदाशे मुलं या ह्याच्यावरून शाळेची मुलं जातात, त्याचे एखादी गाडी जर पलटी झाली पावसाळ्यामध्ये तर ते पुलं सगळं मोठा अपघात होण्याची आणि नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि लोकांच्या कम कमरा मोडणं, लोकांचे मणके मोडणे, वारंवार ऍक्सिडेंट होणं हे अत्यंत जिकरीनं चालू आहे, तरी ते लक्ष देण्यास असमर्थ आहेत. उबाळे साहेब कार्यकारी उपकार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंता तर या रोडवर कधी आलेलाच नाहीये आणि संबंधित निवेदन देऊन कधी त्यांना जागाच येईना. वारंवार त्यांना कळकळीच्या विनंत्या करूनही ते अजिबात काम करण्यास असमर्थ आहेत आणि संबंधित गुत्तेदाराला ते सांगायला सुद्धा तयार नाहीत किंवा सूचना द्यायला तयार नाहीत. हे काम हे त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांची जर हे काम रुकलेलं असेल किंवा हे अर्धवट काम जेवढे आहेत तेवढे त्यांची बिलं सुद्धा देऊन त्या भोसलेचे, असं मी या मताने आहे. आणि सगळे शेतकरी आता अतोनात चिडलेले आहेत की ते सगळ्या शेतकऱ्याचं इतकं मोठं नुकसान व्हायलंय आणि सगळे शेतकरी भेटा कुठेच आलेले आहेत.